हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मला तुम्हाला आज एक अनुभव सांगायचा आहे. म्हणजे ज्यांना अनुभव आलेला आहे ना त्यांच्याच आवाजात मी तुम्हाला अनुभव त्यांचा सांगणार आहे. मी त्यांची परवानगीसुद्धा घेतलेली आहे की तुमचा अनुभव मी यूट्यूबला शेअर करू शकते का, तर त्यांनी हो म्हणलेलं आहे. तर तुमच्यासोबत पण मी तो अनुभव शेअर करणार आहे. तर त्या ताईंना ना चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे तळीभरण जे असतं ना खंडोबाचा कुळाचार त्या दिवशी करतात, तर त्यांनी तो केलेला होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव आलेला आहे. तर तो अनुभव काय आहे ना, तर मी तुमच्यासोबत आता तो शेअर करणार आहे आणि त्यांच्याच आवाजात. तुम्हाला जर अनुभव चांगला वाटला म्हणजे आवडला ना, तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जे नवीन असतील ना चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. तर चला अनुभव ऐकून घ्या.
हॅलो.
हॅलो,
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
ताई, मला एक अनुभव शेअर करायचा होता हो.
हा हा बोला ना.
अं, ताई, ते आमचं कुलदैवत आहे ना खंडोबा आहे. आमच्या घरी ते टाक वगैरे ते आहे, म्हणजे काय म्हणतात ते खंडोबाचं वगैरे करतात.
हा.
तर तळी वगैरे उचलतात.
हा.
तर मग ते कळस वगैरे मांडतात, सगळं ते करतात ना पूजा. ते केली मी सकाळी लवकर उठून.
हम्म.
मग ते कळस मग आता उचलून देवापाशी ठेवले. मग दुसऱ्या दिवशी ते कळसातलं पाणी वगैरे तुळशीला ते टाकले.
हा. हा.
मग ते कळसावरचं नारळ त्यांनी नागेलीची पानं लावले होते ताई.
हम्म हम्म.
मग ते दोन मी नारळ असं एका हातानं असं उचलले आता, आणि तर उचलतच नव्हतं.
हा हा.
परत पुन्हा अरे म्हणले, मग पुन्हा आणखी उचलले.
हो. हो.
मी नागिलेची पानं माझ्या सासूबाईंनी मला पाचच ठेव म्हणल्या होत्या.
हो.
त्यांनी भरपूर आणल्या होत्या. आता पाच देत नाहीत म्हणून जास्त आणल्या होत्या वीस रुपयाचे म्हणून.
हा.
तर मी नऊ पानं ठेवले होते छान असं म्हणून ठेवले आणि मग उचलले तर उचलतच नव्हतं दुसऱ्या दिवशी, म्हणजे मंगळवारची कालच्या दिवशी.
हा हा. हो हो. हो हो.
तर मग ते परत मी दुसऱ्या हाताने उचलले, ते पूर्ण नारळाला असं ते पानं पूर्ण चिटकून आले होते.
सगळे?
हम्म, सगळेच पानं चिटकून आले होते.
हो.
असं एकही पान खाली राहिलं नव्हतं तांब्याला ताई.
अच्छा.
हम्म. नंतर मग मी म्हणलं अरे मग असं का झालं की म्हणले, मग मी ठेवले गडबडीनं, पाणी तुळशीला टाकले आणि मग परत ते काढले पानं, नारळ ते ठेवले आणि पाया पडले आणि आले.
हा. हम्म.
मला मी तेवढ्या नंतर विचारच केले नाही ताई.
हम्म हम्म.
गडबडीनं आता लेकरं ते शाळेतून येते, मग काम राहिले की आवरावं लागते, ते म्हणूनच मी आता बाहेर लेकरू गेले मग आवरून घ्यायचं बघते काम.
हो. हो.
तर मग ते लक्षच केले नाही मग मी.
हम्म हम्म. हा.
ठेवले आणि तांब्या वगैरे घासले आणि मग मग वर आता लेकरं ते आले, जेवण वगैरे झालं, सगळे काम आवरले. मग वर येऊन लेकराला येऊन माझ्या बेडरूम मध्ये आले.
हम्म.
आल्या आणि बेडरूम मध्ये आल्या आणि खालची नित्यसेवेची पोती वगैरे खालीच करते, नित्यसेवा ते अध्याय घेते.
हा.
आणि मग बेडरूम मध्ये आल्या आणि मग पुन्हा पुरुषसूक्त श्रीसूक्त घेते.
हा.
तर लेकरं झोपलं. मग मी लेकरं झोपले, त्या लेकराला झोपी घालत घालत मी पण झोपी गेले ताई काल.
हां, हां.
तर मग माझं तीन साडेतीन वाजता मला असं चांगलं बोलल्यासारखं वाटलंय, कळस का उचलला, कळस का उचलला, आणि दोनदा आवाज आला ताई.
अच्छा.
हा, आणि चांगलं मला हलवल्यासारखं वाटलं. आता थंडी जास्त पडली म्हणून लेकराला पांघरले आणि तसंच मी पण पांघरून चांगलं झोपले, गाढ झोपले बरं ताई.
हं, हं.
त्या दिवशी सकाळी लवकर उठले, दगदग झाली, तब्येत ठीक नाही म्हणून झोपी गेले तर चांगली गाढ झोप लागली. तर मला दोनदा तसा आवाज आला ताई.
हं. अच्छा. म्हणजे कळस तो तुमच्या अ, खंडोबाचा होता ना कुलदेवतेचा?
हा हा खंडोबाचा कुलदेव. हा, आमचा कुलदैवत खंडोबा आहे आणि कुलस्वामिनी म्हणताना तुळजाभवानी आहे.
हां. हां.
म्हणजे आमच्या देवा देवघरामध्ये मूर्ती आहे, दोन्ही पण आहेत.
अच्छा.
हम्म. तर असं म्हणजे मला समजलंच नाही. कंप्लीट साडेतीन वाजले होते.
हं, हं.
मग मी बघितले तर काय कोण बोलायले, लेकरे चांगलं गाढ झोपीत आहेत, मी पण झोपीत.
हं, हं.
मोबाईल बघितले तर कंप्लीट साडेतीन वाजले होते.
दुपारचं का?
हा, दुपारचे कालचे.
हं, हं.
आणि दार पण बंद, कोणीच दिसना, लाईट पण चालू आहे.
हां. अच्छा.
काय काय असं म्हणून मग मला तर नंतर जागच आली बघा.
अच्छा.
हम्म.
ते अ, तुमच्या घरामध्ये मग कुलदेवीचा कलश नाही का?
नाही ताई, नाही.
मग तो तुम्ही स्थापन करा.
असं का?
हं.
हम्म.
आता कुलदेवी ते म्हणजे आपल्या कुळाची आई आणि बाबा असतात ते.
हा, अच्छा, असं का?
हां. मग कुलदेवी जी असते ना, म्हणजे मंगल कलश तिच्या नावाचा आपल्या देवाऱ्यामध्ये पाहिजेतच.
असं का?
हं. मग तसाच कलश तुम्ही आता स्थापन करा.
हम्म.
नारळ आणि पानं ठेवायचे. शुक्रवारी पानं बदलायचे त्याचे.
हं. हां.
दर शुक्रवारी बदलायचे नागवेलीचे किंवा मग आंब्याचे लावायचे.
हां, बरोबर चालतो ताई.
आंब्याचे जर लावले तर मग आठ दिवस ते सुकत नाहीत.
हम्म.
शुक्रवारी परत पाणी बदलायचं, ती सुपारी नाणं ते काढून ठेवायचं.
हम्म.
पाणी तुळशीला घालून द्यायचं आणि परत मग तांब्या घासून परत कलशाची स्थापना करायची.
अच्छा.
दर शुक्रवारी. आणि नारळ मग कधी चेंज करायचा तो?
बरं बरं.
जेव्हा खराब झाला ना तेव्हाच.
हम्म.
नारळ तसाच राहू द्यायचा मग तो.
अच्छा. अच्छा.
हां. मग तो बहुतेक मग अ, त्या देवाला वाटत असेल की आमचं काहीतरी हे कलश कलशाची स्थापना त्यांच्या ते मनात असेलच काहीतरी ते.
हम्म. हां हां.
त्याच्यामुळे तुम्हाला तसा अनुभव आलेला आहे.
हां. हं. मला चांगला अनुभव आला. मग मी सासूबाईला खाली गेले, मग म्हणले रात्री, आई असं असं झालं.
हं.
आणि काल पण पानं पूर्णच्या पूर्ण नारळाला चिटकवले होते ताई, एक पण खाली राहिलं नाही तांब्यात.
अच्छा.
असं जसं मी बसवले होते पूर्ण तसेच नारळाला चिटकून आलेत.
अच्छा. हं, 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 हं.
तर असं असं झालं आहे म्हणलं ना, कळसाची पूजा करायचं असेल असं म्हणत असेल, मी आपलं कुलदैवत.
हं. हो, हो. कळश कलश पूजन म्हणजे देवाऱ्यामध्ये मग ते व्हायचं असेल रोजची पूजा.
हा. हम्म हम्म.
त्याच्यासाठी तसा अनुभव आलेला आहे. म्हणजे कुलदेवतेचाच होता ना तो कल कलश खंडोबाचा.
हा हो, खंडोबाचच.
हं, हं.
हा, टाक वगैरे ते राहते आमची.
हां, हां. नाही मग आता उजव्या साईडला तुम्ही कलशाची स्थापना करा.
हम्म. हम्म.
अ, आज आता बुधवार आहे ना?
हम्म हम्म.
शुक्रवारी करायची.
असं का?
हां. आणि रोज मग आपली पूजा झाली ना, तर मग कलशाला पण हळदी कुंकू लावायचं.
बरं. हम्म. हम्म.
आणि जे आपण अ, अगरबत्ती ते वळायचं आणि झाली पूजा.
हं.
मग त्याची रोजची तीच पूजा असते, बाकी काय नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां.
तेच मला त्याच्यामुळेच मी सांगावं म्हणले.
हां, हां.
हं. हं. तेच मग विचारावं म्हणले तुम्हाला, शुक्रवारी करू का मग स्थापना कलशाची?
हं. हां. हो, हो. शुक्रवारी करा. तांब्याचा तांबा घ्यायचा आणि शुक्रवारी नाही तर मंगळवारी तुम्हाला जसं जमल ना तसं पाणी चेंज करायचं.
हं. हं, हं. हं. अच्छा, चालते ताई.
हां. जर शुक शुक्रवारी झालं नाही तर मग मंगळवारी करायचं.
हं. हं.
मंगळवारी झालं नाही तर मग शुक्रवारी. हां, रोज त्याची पूजा अर्चा होतेच मग देवाऱ्यामध्ये.
अच्छा, चालते. हं. हो.
हां, आणि कलश मांडायचा ना खाली थोडे तांदूळ एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर मग ठेवायचं.
हं. हां हां, चालते.
तसं खाली एकदम ठेवू नये तसा मोकळा.
हो ताई.
हो.
हां, चालते.
हां. तुमचा अनुभव मी शेअर शेअर करू ना?
मला हो, चालते ताई.
हो, म्हणजे तुमच्या आवाजात करू का कसा करू?
अं, कसंही केला तरी चालते काय?
हो, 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 हो. ठीक आहे. मी तुमचं नाव वगैरे काही नाही सांगत, फक्त थोडं मी रेकॉर्डिंग केलं तुमचा तो अनुभव आहे ना फक्त तोच.
हो.
बाकी दुसरं नाही टाकणार.
हां.
मागचं जे आहे ना ते नाही टाकणार.
हो, चालते ताई. जसं तुम्हाला योग्य वाटेल ते करा.
हो, हो, हो. हो, हो, हो.
हं.
ठीक आहे. अ, से सेवा हां.
धन्यवाद बरं ताई.
काय?
खरंच मनापासून तुमचे धन्यवाद ताई.
हो. हां. ठीक आहे, ठीक आहे.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद बरं ताई, खरंच रिअली धन्यवाद ताई.
हो, हो. हो. ठीक आहे, ठीक आहे.
Thank you.
स्वामी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा.
काळजी घ्या ताई. ताई.
हं, हं.
हं.
ठीक आहे. काही अनुभव अ, म्हणजे आले ना मेसेज टाकत जा आणि मग फोन करत जा.
हो. हं. हो ताई, चालते.
हो, हो, हो. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद बरं ताई, खरंच रिअली धन्यवाद ताई.
हो, हो. हो. ठीक आहे, ठीक आहे.
Thank you. काळजी घ्या ताई.
स्वामी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमचं ते नक्की चांगलं करतील.
हो ताई. हो ताई.
हो, हो.
हं. श्री स्वामी समर्थ.
ठीक. हां, श्री स्वामी समर्थ.
हं, ठीक आहे ताई.
हं. तर तुम्हाला त्या ताईंचा अनुभव कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला अनुभव असे येत असतील त्यांना शेअर करायचे असतील ना यूट्यूबवरती तर त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा. वरती मी नंबर देते. तुम्हाला जर तुमचे अनुभव दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचे असतील ना तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही. तर आजचा अनुभव कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटला तुम्ही सांगू शकता. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.